नमस्कार, सुप्रभात. मी कुंभार वळणला आलेले आहे, Indapur ला, Indapur तालुक्यामध्ये. भिगवणपासून एक 10 मिनिटावरच हे गाव आहे. माझ्याबरोबर माझे जिल्हा परिषदचे सहकारी हनुमंतांना, आमच्या सरपंच ताई ज्या इथल्या एकदम एक्सपर्ट आहेत, हे सगळे लोक आलेत, आपले बोटवाले कुंभार वळणचे. आता रेवती, सुदानंद, आम्ही सगळे आलो आहे.
300हून जास्त पक्षी येतात आपल्या इथे.
किती? 300हून जास्त.
300हून जास्त पक्षी. हे पक्षी आहेत ना, सगळ्यात लांबून येतो. सायबेरिया नाही का आपल्या इथं? सायबेरिया म्हणजे हजारो किलोमीटरचा प्रवास करून आपल्याकडे येतात.
सायबेरियावरून येतात.
कारण आपल्याकडे आहे ना सगळे दलदल आहे सगळे पूर्ण. ते दलदलीचा भाग असल्यामुळे त्यांना अलगे खूप मिळते, ते मासे खात नाहीत.
हे उजनी धरणाचं जे बॅक वॉटर आहे, हा हे शेवटचं बॅक वॉटर आहे.
हे बॅक वॉटर आहे, हा हे लास्ट शेवटचं बॅक वॉटर आहे ना, त्यामुळे इथं सगळं उथळ पाणी. हा,
हे तुम्हाला इथून दिसेल, हे आपलं भिगवण गाव दिसतंय बघा इकडून. अगदी सगळ्या बिल्डिंग, शहर, हायवे सगळं व्यवस्थित दिसतं.
ते आपल्याकडे फ्लेमिंगो
आता इथे यायचं कसं साधारण सांगा, आणि कुठल्या महिन्यांमध्ये यायचं?
इथं जसे ऑक्टोबर पासून चालू होतात पक्षी यायला. पण हा, पण हे आपल्याकडे 7, 6-7 महिने असतात आणि त्यांच्याकडे फक्त नेस्टिंगसाठी जातात.
ऑक्टोबर महिन्यापासून पक्षी चालू होतात, 6-7 महिने.
त्यांचं नेस्ट कसं असतं माहिती का, पूर्ण वाळूचं असतं.
हा,
ते एक नाही तर दोन अंडे घालू शकतात, त्यातलं एकच पिल्लू जगतं फक्त.
एकच पिल्लू जगतं. हा
हा, आणि एका पिल्लाला आहे ना जवळजवळ कलर यायला 2 ते 2.5 वर्ष लागतात फक्त.
हा
2-2.5 वर्षानंतर पूर्ण पिंक होत. आता इथं बघितलं ना, ते ग्रुप चालला ना, याच्यात पुढे एक काळसर आहे बघा, ते फ्लेमिंगोचं पिल्लू आहे जुवेनाईल.
हा, हो हो हो, अच्छा अच्छा.
हा बघा चाललेलं आहे. आणि त्या मागं पूर्ण ऍडल्ट आहे त्या.
हा
आणि त्या मागं परत दोन पिल्ले आहेत. ते पिल्लांना कलर यायला ना, जेवढे अलगी खाईन ना त्याला अलगीमधनं प्रोटीन मिळतं.
हा हा
ते प्रोटीन मध्ये त्यांना पिंक कलर जास्त येतो बघा.
हा
आणि आता ह्यांच्यात मेल फिमेल काय ओळखता येत नाही. अहो इकडे बघा, इकडे उडाले सगळे सीगल बघा.
हा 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 हा, what a site, अप्रतिम. मग आता मी Pune किंवा सोलापूरवरनं इथे येऊ शकते. सोलापूर हायवेला भिगवणला यायचं, भिगवणवरनं कुंभारगाव.
हा, भिगवणवरून इथं. हा, पोंदडी पाटी म्हणून एक बोर्ड आहे.
आता मला सांगा, मी जर इथे आले, आता माझी गोष्ट वेगळी आहे, आपण मतदारसंघातले आहेत, आपण एकामेकाला ओळखतो, पण कुठला बाहेरच्या माणसाला भिगवणला यायचं असेल तर त्याला ही बोट कशी मिळणार?
त्या आधी बुकिंग करतात ना, कॉन्टॅक्ट फोन करतात.
कसं कसं करायचं, कुणाला कॉन्टॅक्ट करायचा?
तिथे आम्हालाच करतात ना डायरेक्ट फोन.
डायरेक्ट फोन, पण एखादा नंबर देऊ शकतो का आपण?
हा हा, देऊ शकतो.
सांगा नंबर, कुठे कॉन्टॅक्ट करायचं? 8, एक मिनिट, 89 99 69 40 35.
8999 99 69 40 35.
दुसरा एक नंबर आहे बुकिंगसाठी, 8087767691 या नंबरवर जर फोन केला तर बोटीचं बुकिंग करता येईल. किंवा अगदीच कोणाला नाहीच हा नंबर सापडला आणि जाता जाता सुचलं यायचं तरी लगेच इथे येता येईल आणि आल्यावर बोटी मिळतात, नाही का?
हा, मिळतात.
आपण पैसे किती घेतो बोटीचे?
एका बोटचे 1000 रुपये घेतात, म्हणजे 1 ते 6 लोक बसू शकतात.
1000 रुपये एका राऊंडचे.
हा, हा, 1 ते 1.5 तास फिरवतो आपण.
साधारण 6 लोक. 1 ते 1.5 तास फिरवतात. किती टाईपची आपल्याकडे पक्षी आहेत?
तसे आता पण ते रेकॉर्ड झाले 327.
327 रेकॉर्डवर आहेत.
हा, रेकॉर्ड झाले आता.
आणि इथे खायची, प्यायची, राहायची सगळी सोय आहे.
सगळे, हा, जेवणाची, राहण्याची सगळी.
राहण्याची. Hi, you are?
Hi, I'm from.
I'm Supriya. I'm the member of parliament over here.
Okay.
Nice to meet you and welcome to my constituency.
Thank you so much.
Where are you coming from?
I come from Brazil.
Brazil.
Yes.
How did you come here and why did you come here?
Yes, I love India so much. Just when I was children, I have a dream to come here. And now I am here with my family 6 years.
Okay. Okay.
And this place is amazing. I love India so much.
Oh, you love India and you've come here to see the flamingos?
And
Yes, amazing place.
yes, amazing.
Is it amazing? Has it
Yes,
Yes,
been a good trip?
amazing place. The first time, but amazing place.
Yeah. Very nice. Yes.
Oh, thank you.
India बहुत अच्छा. बहुत अच्छा लगा.
अरे वाह, अरे वाह वाह, clap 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 for you.
थोड़ा थोड़ा समझता है हिंदी.
हा देखो, हे सगळे आले सरपंच ताई.
Thank you. I'm sorry, मेरा हिंदी बहुत अच्छा नहीं.
नहीं नहीं, आपका हिंदी, आपका स्वागत है.
Okay.
Thank you.
Thank you. These are all our local people, so we are all so
Thank you.
स्वागत है आपका हमारे कुंभारगाव में.
proud. She saying स्वागत है, welcome.
Thank you.
Thank you so much for coming. Anything more we can do to improve, please let us know.
Yes, sure.
Yes.
We want to get better and we want more people to come and visit us.
Yes, amazing place.
आपला मतदारसंघ हा आपला अभिमान, आमच्या सगळ्यांचा अभिमान आहे. जरूर तुम्ही कुटुंबाला घेऊन या. तुमच्या सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी सरपंच ताई, मी, अण्णा, आम्ही सगळे हजर आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.